नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता कृषीधन यूट्यूब चॅनल. मी निखिल सोनम आपले सर स्वागत करतो. तुम्ही पाहता आपला खरबूजा प्लॉट आहे. प्लॉट आपण आजच उघडला आहे. आपण जो उघडल्याचा व्हिडिओ पण टाकणारच आहोत. पण आता सर उघडल्यानंतर आपल्याला त्याला फवारणी करायची. फवारणी यासाठी करायची की वेलीच वाढ विकास चांगला होण्यासाठी, मादी कळी चांगली लागण्यासाठी, सोबतच सध्या उन्हाचं प्रमाण वाढत असल्यामुळं त्याच्यामध्ये येणारा जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी, त्यासाठी त्यात फवारणी करायची आपल्याला. म्हणजे आपल्याला तीन प्रकारची फवारणी करायची. एक तर वेलीचा वाढ विकास चांगला झाला पाहिजे, बरोबर. दुसरी गोष्ट आपल्या मादीकळी चांगली लागली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची सगळ्यात, जी उन्हामुळे पिकावरती ताण येतो, ताणतणाव येतो, दुपारच्या पिकाला टायमाला आपलं पीक सुकलेलं दिसतं किंवा सुकल्यासारखं वाटतं आपल्याला, तर तो येऊ नये म्हणून आपल्या पिकामध्ये, ज्यामुळे आपल्या पिकाचं भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, ते टाळण्यासाठी आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर चला तर पाहूया आपण स्प्रे करतोय. मग आता मग स्प्रेमध्ये आपण काय केलं आहे, आपलं जे रेग्युलर गोल्ड बहार NS crop सायन्सचं, ते महाधनचं आपलं फ्लावरिंग स्पेशल, ज्यात NPK, boron आणि मॉलिब्डेनम आहे आणि सल्फर, असं तिन्हीचं कॉम्बिनेशन. सल्फर एकदम कमी असल्यामुळे त्याचा काय प्रॉब्लेम नाही येत, मायक्रोमध्ये येतं. आणि सोबतच आपल्याला ग्रीन मिरॅकल, जे आपल्या स्ट्रेस कमी करण्याचं काम करणार आहे. जसं नाव आहे त्याचं ग्रीन मिरॅकल, तसं पिकाला आपल्या ते ग्रीनरी टिकून ठेवण्याचं काम करतं. म्हणजे सुका मारून देत नाही पिकाला, पिकावर स्ट्रेस येऊन देत नाही. कारण स्ट्रेस जर आला पिकावरती, ताणतणाव जर आला, तर मादी कळी गळणे, वाढ विकास थांबणे, फुटवा कमी निघणे, ह्यासाठी का ह्याच्यावरती विपरीत परिणाम होतो. तर ह्यासाठी ते सर्वांसाठी काम करतं. म्हणजे आपण ॲमिनो ॲसिड फ्लावरिंग स्पेशल जे मादीकळी वाढवण्याचं काम करणार, ॲमिनो ॲसिड पण मादीकळी वाढवण्याचं काम करणार, सोबतच वाढ विकास करणार आहे, आणि फ्लावरिंग स्पेशल आणि सोबत ते ग्रीन मिरॅकल, असं तिन्ही एकत्र कॉम्बिनेशन करून आपण फवारणी करतोय. आपली फवारणी चालूच आहे. पाठीवर तुम्ही पंप पाहू शकता. फवारणी करतानाच व्हिडिओ शूट करतो मी आपल्यासाठी. चला तर पाहूया आपली फवारणी कशी करून वेलीचा वाढ विकास का झाला ते पण पाहूया. पाहू शकता आपला प्लॉट आहे, आपली फवारणी पण चालू आहे. आजच प्लॉट उघडल्यामुळं वेलीच वाढ कमी आहे सध्या, हळूहळू वेळीच वाढ होऊन जाईल. जो आपला आवडता नोझल, फ्लॅट फॅन नोझल, त्याने आपली फवारणी चालू आहे. पाहू शकता तुम्ही, आपला अर्धा एकराचा प्लॉट आहे, अर्धा एकरा थोडं कमी. आपली फवारणी चालू आहे यासाठी. मग ह्यामुळे आपल्या पिकामुळे वाढ विकास चांगला होईल, फ्लो चांगला लागते आणि पिकावरती स्ट्रेस कमी होऊन जाईल. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि जर कोणी शेतकरी मित्रांना काही समस्या असेल तर नक्की कमेंट करून कळवा, पूर्ण मदत करण्याचा प्रयत्न करेन मी. धन्यवाद.